मी मनीषा तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत की 8 ते 9 वर्षाच्या मुलीसाठी काठपदर साडीपासून सुंदर असा आपण लेहंगा ड्रेस कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे आणि शिलाईसुद्धा कशा पद्धतीने करायचा आहे संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपल्याला वरच्या भागाचं कटिंग करून घ्यायचं आहे. अस्तर घेतलेलं आहे, बघू शकता इथे. हे पहा, एक घडी झाली, परत एकदा आपल्याला दुसरी घडी करून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग इथे निघून जाणार आहे. बघू शकता इथे ही बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. ही ओपन बाजू आहे, बघू शकता हे 4 पदर आहेत हे पहा अशा पद्धतीने. आणि ही माझी बंद बाजू इकडच्या बाजूला घेतलेली आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. सर्वात आधी उंचीचं मार्किंग, ही बंद बाजू आहे, 8.5 वरती मार्किंग करून घेते. बघू शकता इथे सुंदर असा हा आपला ड्रेस तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता 8.5 वरती मार्किंग करून घेतलं मी. पहा अशा पद्धतीने एक लाईन ओढून घेते. इथे शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. 8 ते 9 वर्षाच्या मुलीसाठी आपल्याला शोल्डर इथे 5 इंच घ्यायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. जेवढं शोल्डर घेतलं तेवढाच खालच्या बाजूला मुंड्याचं मार्किंग सुद्धा आपल्याला 5 इंचावरती करायचं आहे, लक्षात घ्या. जेवढं शोल्डर घेतलं तेवढंच आपल्याला खालच्या बाजूला 5 इंच मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. एकाच्या बाजूने सुद्धा मी 5 इंच घेते, म्हणजे आपली लाईन तिथे सरळ येणार आहे. हे पहा अशी लाईन ओढून घ्यायची आहे. इकडच्या बाजूला सुद्धा मी लाईन ओढून घेते. आता इथे आपल्याला छातीचं मार्किंग 6.5 इंचावरती करायचं आहे, बघू शकता 6.5 इंच आणि कंपल्सरी 2 इंच शिलाई मार्जिन तुम्ही ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता ही लाईन आपल्याला अशी सरळ ओढून घ्यायची आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने. इथे मुंड्याचा आकार द्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, मध्य करायचं आहे, मार्किंग करायचं आहे. इथे पाठीमागच्या मुंड्यासाठी आपल्याला 1.25 इंचावरती आकार द्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्यासाठी आपल्याला 1 इंचावरती द्यायचा आहे, तेवढं फक्त लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी 1 इंच, नंतर आपल्याला 1.25 इंचावरती द्यायचं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, आणि इथूनच हा आकार अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आता इथे गळा रुंदी आपल्याला 2 इंचावरती ठेवायची आहे. 2 इंचावरती मार्किंग करून घेतलं, बघू शकता इथे. आता इथे गळा आपल्याला 3.5 इंच ठेवायचा आहे, पुढचा सुद्धा आणि पाठीमागचा सुद्धा. 3.5 इंचावरती मार्किंग करून घेते. एक बॉक्स तयार करायचा आहे, इथे सुद्धा 2 इंचावरती मार्किंग करून घेते. हे पहा अशा पद्धतीने बॉक्स तयार करायचा आहे. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही आकार देऊ शकता. इथे मी गोलच गळ्याचा आकार ठेवणार आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आता इथे सुद्धा हे व्यवस्थित कट करून घ्या. हे अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग ते वरती सुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पुढच्या बाजूचा मुंडा कट करायचा आहे. अशा पद्धतीने ठेवून घ्या आणि पुढचा मुंडा असं मार्किंग करून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल तिथे. आता हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला इथूनच हे कट करायचं आहे. हा आपला पुढच्या मुंड्याचा आकार आहे, बघू शकता इथे तुम्ही मार्किंग करून ठेवायचं आहे म्हणजे लक्षात येईल. हे एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आता इथे आपल्याला हा साडीचा काठ वापरायचा आहे, बघू शकता अशा पद्धतीने मी घडी करून घेते. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे. आपल्याला हे वरच्या भागाचं केलेलं कटिंग असं व्यवस्थित ठेवा आणि हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे अस्तर घेतलेलं आहे, अशी घडी करून घेते डबल. आता ह्याच्यावरती काय करायचं आहे, हे कटिंग केलेलं असं ठेवून घ्यायचं आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने. इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे, हे अशा पद्धतीने एक मार्किंग करून घेते. आता इथे आपल्याला 8 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता 8 इंचावरती मार्किंग करून घेतलं की आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलं. ही साडी घेतलेली आहे, बघू शकता इथे. आता वरच्या भागासाठी आपल्याला इथे घेर कट करायचा आहे. इथे बघू शकता अशी मी घडी करून घेतली, ओपन बाजू राहणार आहे आणि ही बंद बाजू राहणार आहे. आता इकडून काय करायचं आहे आपल्याला, हे कट केलेला कपडा ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. हे पहा बघू शकता इथे एवढ्या उंचीचा आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे, असं ठेवून घ्यायचं आहे आणि तेवढं आपल्याला हे सरळ लाईनमध्ये कट करायचं आहे. आपल्याला इथे घेरसाठी ह्याच्या डबल कपडा काढायचा आहे, ते लक्षात घ्या. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्या डबल आपल्याला इथे कपडा काढायचा आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने हे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे बाहीचं कटिंग करायचं आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने घडी करून घेते, परत एकदा अशा पद्धतीने घडी करून घेते. ही बंद बाजू आहे, लक्षात घ्या, माझ्या बाजूला घेते ही बंद बाजू, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बाही उंची आपल्याला 3.5 इंच ठेवायची आहे. 3.5 इंचावरती मार्किंग करून घेते. वरच्या बाजूला आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने बघू शकता इथे. इकडून इकडच्या बाजूला आपल्याला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे फुगाबाही तयार करायची आहे. हे अशा पद्धतीने मार्किंग करून घेते, एक लाईन ओढून घ्यायची आहे अशी सरळ, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथून इकडच्या बाजूला आपल्याला 7 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
हे पहा, इथे 7 इंचावरती मार्किंग करून घेते, एक लाईन ओढून घेते अशा पद्धतीने. इथून वरच्या बाजूने खालच्या बाजूला आपल्याला 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे 2 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इथे आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. पहा, इथून सुरुवात करायची आहे. पहा, अशा पद्धतीने उंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला खाली आकार द्यायचा आहे. परफेक्ट हा बाहीचा आकार झाला, फुगा बाहीचा. आता हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे, आणि मध्यावरती असं मार्किंग करून ठेवा. आता ह्याची आपल्याला डबल घडी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे हे आपल्याला बाहीचं केलेलं कटिंग ह्याच्यावरती ठेवायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे, आणि हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता ह्याची मी डबल घडी करून घेते. दंडघेर अनुसार हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशी डबल घडी करून घेतली. आता परत एकदा ह्याच्यावरती अशी डबल घडी करून घेते. बघू शकता इथे उंची मी इथे 3.5 इंच ठेवलेली आहे. हे पहा, मधून सुद्धा मी हे कट करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे कट करून घेते. म्हणजे इथे दोन्ही बाह्यांना आपलं 2 निघणार आहे. पहा, इथून सुद्धा मी हे कट करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने. हे पहा, बघू शकता हे दोन्ही सुद्धा आपल्याला सेमच कट करायचं आहे. आता इथे आपल्याला खालचा घेर कट करायचा आहे. अस्तर घेतलेला आहे. बघू शकता इथे ही बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. अशी घडी करून घेते. बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे. हे पहा, खालीपर्यंत ही बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता इकडच्या बाजूने अशी घडी करायची आहे परत एकदा. आणि आपल्याला जेवढी उंची ठेवायची असेल तेवढी उंची आपण इथे ठेवू शकतो. ही बंद बाजू आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने. हे पहा, ही सुद्धा बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. 4 पदर आहेत हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला कंबर घेरचं मार्किंग करायचं आहे. 6.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे 6.5 वरती आधी सर्वात आधी ते मार्किंग 1 इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे पुढच्या बाजूला. हे पहा अशा पद्धतीने. आता ही झाली वरची बाजू आणि ही बंद बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. आता इकडची बाजू ही ओपन बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे. इथून खालच्या बाजूने वरच्या बाजूला आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे पहा इथं 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इकडच्या बाजूने थोडंसं आपल्याला गोल शेप द्यायचा आहे एकदम हलक्या हाताने. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, हे पहा अशी लाईन ओढून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा अशा पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आहे क्रॉसमध्ये. हे पहा बघू शकता इथे अशी क्रॉसमध्ये इथपर्यंत गोल राऊंड दिला ना तिथपर्यंत अशी लाईन ओढून घ्यायची आहे. बघू शकता इथे खालीपर्यंत अशी लाईन ओढून घेतली. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
हे पहा, इथपर्यंत हे कट झालं. आता इथे खालची बाजू आपल्याला कट करायचं आहे. इथूनच सुरुवात करायची आहे कटिंग करायला. जिथून आपण आकार दिला तिथूनच आपल्याला हे कट करायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने, म्हणजे आपला तिथे घेरसुद्धा व्यवस्थित येतो. हे पहा, अशा पद्धतीने गोल राऊंड तिथे तयार होतो. आता हे सुद्धा मी कट करून घेते अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही सुद्धा बाजूंचं होऊन जाणार आहे, पुढचा घेर आणि पाठीमागचा घेर. बघू शकता इथे अशा पद्धतीने कट केलेला आहे. ही बंद बाजू आहे, हे सुद्धा कटिंग केलं. बघू शकता इथे ही बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि इथे मध्यावरती पण मार्किंग करून ठेवा आणि इथे एक मार्किंग करून ठेवा, त्याच्यावरतीच आपली फिटिंग येणार आहे. आता इथे उंची सांगायची राहिलेली आहे. बघू शकता इथे हे पहा, 30 इंच उंची ठेवलेली आहे मी, खालीपर्यंत मोजून घेतलं 30 इंच. आणि तुम्हाला खालच्या बाजूला घेर किती ठेवायचा आहे त्यानुसार इथे तुम्ही कपडासुद्धा वापरायचा आहे. बघू शकता इथे मी ते 16.5 ठेवलेला आहे. अशी घडी ही बंद बाजू आहे, तुम्ही असं मोजून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे आपल्याला खालच्या बाजूचा साडीपासून घेर तयार करायचा आहे. बघू शकता इथे अस्तर आपण कट करून घेतलं. आता साडीचा घेर आपल्याला इथे कट करायचा आहे. तुम्हाला इथे किती ठेवायचा आहे त्यानुसार आवडीनुसार तुम्ही इथे ठेवू शकता. हे अशा पद्धतीने ही बंद बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने घडी करून घेतली, ही ओपन बाजू आहे. हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. हे अशा पद्धतीने मी पकडलेलं आहे, ही बंद बाजू आहे. आता परत एकदा अशी घडी करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे, म्हणजे तुमचा पुढचा आणि पाठीमागचा घेर त्यामध्ये निघून जाणार आहे. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने मी पकडलेलं आहे, ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू होणार आहे. आता इथे काय करायचं आहे, अशी घडी करून घ्यायची आहे, ठेवून घ्यायचं आहे. आता उंची इथे आपल्याला जेवढी अस्तरची ठेवली तेवढीची इथे आपल्याला ठेवायची आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने अस्तर ठेवलं तरी सुद्धा चालेल. हे पहा, बघू शकता इथे वरच्या बाजूला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मार्किंग करून घेते. बघू शकता इथे अशा पद्धतीने एक सरळ लाईन ओढून घेते अशा पद्धतीने. आता इकडच्या सुद्धा बाजूला अशाच पद्धतीने मी सरळ लाईन ओढून घेते. बघू शकता, म्हणजे तुमचं समान तिथे उंचीचं मार्किंग सुद्धा होणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. इथून सरळ लाईनीमध्ये कट करा. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे सरळ लाईनीमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी ते करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे सरळ लाईनीमध्ये कट करून घेतलं. नंतर आपल्याला उंचीचं जिथे मार्किंग केलं तिथे असं कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सरळ कट करून घ्यायचं आहे. हे पहा, बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण हे कटिंग केलं. आता इथे बघू शकता ही ओपन बाजू झाली आपली, ते लक्षात घ्यायचं आहे. ओपन बाजू आणि ही बंद बाजू असं ओपन करून घ्यायचं आहे पूर्ण. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि हे सुद्धा आपल्याला सरळ लाईनीमध्ये असं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा पुढचा सुद्धा आणि पाठीमागचा सुद्धा ह्यामध्ये घेर निघून जाणार आहे. हे पहा, बघू शकता इथे अशा पद्धतीने.
हे पहा, पुढचा आणि पाठीमागचा घेर ह्यामध्ये तुमचा निघून जाणार आहे. इथे बघू शकता हा साडीमधला शिल्लक राहिलेला कपडा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वरच्या बाजूला घेर तयार करायचा आहे. हा मोठा आहे आणि हा छोटा होणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे जेवढा हा कपडा इथे मी लांबीला घेतला तेवढाच हा कपडा सुद्धा मी इथे बघू शकता लांबीला घेतलेला आहे आणि उंचीला सुद्धा मी ठेवून दाखवणार आहे. हे पहा, तेवढाच मी इथे लांबीला कपडा सुद्धा घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा, म्हणजे हे सुद्धा आपला पाठीमागचा घेर आणि पुढचा घेर सुद्धा ह्याच्यामध्ये होणार आहे. ही बंद बाजू आहे हे पहा आणि ही ओपन बाजू आहे. हे मधून कट केलं तरी सुद्धा चालेल. हे पहा, असं पकडायचं आहे आणि मधून हे मी कट करून घेते. हे पहा, ह्याच्यावरती ठेवून मी मधून हे कट करून घेते अशा पद्धतीने. म्हणजे इथे बघू शकता दोन बाजूंचे दोन, पाठीमागचा एक घेर आणि पुढचा एक घेर. इथे वरच्या बाजूला आपल्याला हा घेर तयार करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने ठेवायचा आहे. सुंदर असा हा आपला ड्रेस तयार होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला वरच्या बाजूला एक घेर तयार करायचा आहे. आता इथे आपल्याला लेहंग्यासाठी नेफा कट करायचा असतो. हे पहा, अशी डबल घडी करून घेते. बघू शकता इथे अशी डबल घडी करून घेते आणि 4.5 इंच ठेवायचं आहे. हे पहा, थोडंसं असं पुढे घेते मी. 4.5 इंच ठेवायचं आहे म्हणजे आपला तो व्यवस्थित सुद्धा तयार होणार आहे. आणि हा खालच्या घेरचा कपडा घेतलेला आहे अस्तरचा, बघू शकता इथे अशा ठेवून घ्यायचा आहे. बघू शकता इथे थोडंसं जास्त काढायचं आहे, आपल्या 2 इंच तरी जास्त काढायचं आहे, कारण की आपल्याला इथे असं फोल्ड करावं लागणार आहे, त्यासाठी थोडंसं जास्त काढा, कमीसुद्धा जास्त घेऊ नका. आता हे बघू शकता अशा पद्धतीने एकावरती एक ठेवून घेतलं. आता इथून हे मी कट करून घेते इकडच्या बाजूने, बघू शकता इथे असं कट करून घेते एका सरळ लाईनीमध्ये. हे मी कट करून घेते अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आणि हे सुद्धा मी मधून इथून कट करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने, म्हणजे आपलं तिथे एकसारखं होऊन जाणार आहे. इथे बघू शकता संपूर्ण कटिंग झालेलं आहे. 8 ते 9 वर्षाच्या मुलीसाठी सुंदर असा हा लेहंगा ड्रेस तयार होणार आहे. शिलाईचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका. खूप सुंदर असा हा आपला ड्रेस सुद्धा तयार होणार आहे. बाहीचं सुद्धा मी तुम्हाला कटिंग एकदम व्यवस्थित सांगितलेलं आहे, ती कशा पद्धतीने आपल्याला शिलाई करायची आहे संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. इथे बघू शकता खालचा घेरसुद्धा आपल्याला कशा पद्धतीने शिलाई करायचा आहे, डबल लेअर आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बघायला अजिबात विसरायचं नाहीये. आणि वरचा नेफासुद्धा कशा पद्धतीने आपल्याला तो जोडायचा असतो संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि शिलाईचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका.